नमस्कार मित्रांनो, मी संतोष पाटील, Aarambh यूट्यूब वाहिनीवर आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत जोगेश्वरी पूर्व येथील नटवरनगरमधील स्वामींचा मठ. तेथील स्वामी भक्त वृद्ध आणि तरुण आनंदी आणि खेळीमेळीने असतात. मठाचा पूर्ण परिसर स्वामीमय असतो. चला तर मग पाहूया जोगेश्वरी येथील स्वामींचा मठ.
भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. पण आम्ही त्या हॉस्पिटलमध्ये व्यवस्थित पोचलो आणि बाबांची ट्रीटमेंट व्यवस्थित झाली.
प्रत्येक जन्मात स्वामीच माझे गुरु असावे, अनंत जन्मासाठी पण हीच स्वामींचरणी प्रार्थना.
लोकांना जागृती पण येते. काही वेळा लोकांना नकळत स्वामी दृष्टांत पण देतात.
दर गुरुवारी जवळजवळ नाही म्हटलं तरी 2,500-3 हजार लोक दर्शनासाठी येतात.
आरती लागल्यापासून माझी आर्थिक परिस्थिती एकदम म्हणजे व्यवस्थित आहे आणि कुठल्याही गोष्टीचा मला त्रास नाही, संकट नाही किंवा काय नाही.
मला खूप काही गोष्टी खूप फेस कराव्या लागल्या because माझ्या मिस्टरांना हेल्थ इश्यूज वगैरे होते. बट आता माझ्या लाईफमध्ये खूप काही चेंजेस झाले.
आणि माझ्या मिस्टरांचा पाय आता सध्या मोडला होता, पण तो स्वामींच्या कृपेने खूप बरा झाला.
इथलं वातावरण पॉझिटिव्ह असतं, त्यामुळे आपलं पण ह्याच्यात थोडी पॉझिटिव्हिटी येते आणि मस्त वाटतं, छान वाटतं.
प्रत्येक वेळी काही संकट आलं तर मी स्वामींचं नामस्मरणच करते. भले मला रात्री झोप आली नाही तर मी स्वामींचंच नाव घेऊन झोपते.
स्वप्नामध्ये येऊन सुद्धा वाट दाखवलेली आहे आणि माझे खूप म्हणजे खूप प्रॉब्लेम आहेत, त्यांनी स्वतः सॉल्व्ह केलेले आहे.
मला स्वामींची एवढीच चांगली प्रचिती आहे की त्यांच्यामुळे आज जी काय माझी शाळा चालू आहे ती सर्वस्वी स्वामींमुळे आहे.
सगळ्या जगाला सुखी ठेवावं स्वामींनी, एवढीच स्वामीचरणी प्रार्थना आहे.
श्री स्वामी समर्थ मठ हा जोगेश्वरी पूर्वेला स्टेशनपासून रिक्षाने 5 मिनिटांवर नटवरनगर रोड नंबर 5 येथे आहे. या मठामध्ये सर्व स्वामी भक्त, स्वामी सेवक, वृद्ध, तरुण आनंदाने हसत खेळत येथे दिसतात. गुरुवारी स्वामींच्या दर्शनासाठी स्वामी भक्तांची प्रचंड गर्दी असते. हा मठ म्हणजे जोगेश्वरी येथील स्वामी भक्तांचे आशास्थान आहे.
श्री स्वामी समर्थ. 1963 साली ह्या मठाची स्थापना झाली. सुरुवातीला एकदम झोपडी टाईप मठ होता, झोपडीच होती जवळजवळ. पण हे करता करता लोकांची येरे जरा सुरू झाली, भक्तगण वाढत गेले. नंतर हा मठ झाला, एक बिल्डर आला, त्याने हा फुकट म्हणजे फ्री ऑफ कॉस्ट मठ, पटेल नावाचे बिल्डर होते, त्याने हा मठ बांधून दिला. प्राणप्रतिष्ठापना झाली. प्राणप्रतिष्ठापना शिवानंद सरस्वती नाशिक ह्या महापुरुषाने केलेली होती तेव्हा. आणि त्याच्यानंतर आज बघतो आपण दर गुरुवारी जवळजवळ नाही म्हटलं तरी 2,500-3 हजार लोक दर्शनासाठी येतात. अर्थात त्यांना हा काहीतरी अनुभव आल्याशिवाय हे लोक येत नाहीत. त्याप्रमाणे इथल्या प्रत्येक माणसाला स्वामींची विभूती आलेली आहे. आम्हाला स्वतः पण मला आलेली आहे, आमचे भक्तगण आहेत त्या सर्वांना पण आलेली आहे. अशा तऱ्हेने मठाचं हे आम्ही संपूर्ण जे गुरुवार असतो त्या गुरुवारी संपूर्णपणे आम्ही हे व्रत घेतलेलं आहे. आम्ही असेपर्यंत आणि ह्याच्या पुढेही हे व्रत असंच चालू राहणार.
मी अक्षदा दीपक सामंत, जोगेश्वरी तिकडे स्वामींच्या मठाच्या इथेच राहते. स्वामींच्या मठाच्या इथे काय, आम्ही स्वामींबरोबरच राहतो. स्वामींची दिवस रात्र सेवा करतो, जशी शक्य होईल तशी हसते परहसते. चुका तर आमच्याकडे नक्की घडतच असतील, पण स्वामी आमच्या त्या चुका पदरात घेतात आणि अशीच छान स्वामींची आम्हाला सेवा करायला मिळू दे ही स्वामींचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.
मी या 5 नंबरच्या मठामध्ये रोज संध्याकाळी 7:30 वाजता आरतीला येतो. आरतीला आल्यापासून माझी आर्थिक परिस्थिती एकदम म्हणजे व्यवस्थित आहे आणि कुठल्याही गोष्टीचा मला त्रास नाही, संकट नाही किंवा काय नाही. एकदम स्वामीच्या कृपेने सगळं माझा संसार व्यवस्थित, मुलं बाळ वगैरे सगळं व्यवस्थित आहे.
आमचे मिस्टर जे जे स्कूल ऑफ आर्ट्समध्ये 1976मध्ये लागले, 1996मध्ये रिटायर झाले आणि स्वामींची मूर्ती 1993मध्ये सुरुवात म्हणजे करायला सुरुवात केली आणि 1993मध्ये स्थापना झाली स्वामींच्या मूर्तीची. विधानभवन अशोक स्तंभाचं 1980 साली अशोक स्तंभ डीन आणि त्यांनी केलं. का मीनाताई ठाकरेंचं इथे शिवाजी पार्कला आणि परत स्वामींचं नागाव नारगाव स्वामींचं मठ तिथे केली त्यांनी मूर्ती. परत इथे दिल्लीला पंतप्रधान नेहरूंची. स्वामी हे सगळं व्यवस्थित करून देत आहेत, सगळं काय आहे छान चाललेलं आहे आणि स्वामींच्या कृपेने असंच शेवटपर्यंत राहू दे. स्वामी चांगलं नाही, जसं त्याने हे केलं त्यांना नेलं तसं त्यांना आम्हाला पण व्यवस्थित स्वामींनी हे करावं आणि सगळ्यांनाच सगळ्या जगाला सुखी ठेवावं स्वामींनी, एवढीच स्वामीचरणी प्रार्थना आहे.
मठामधील स्वामींचे रूप हे आनंदी असते. पंचधातूंनी बनवलेली स्वामींची मूर्ती भक्तांना प्रेरणा देत असते. मठातील वातावरण हे शांत आणि प्रसन्न असते. मूर्तिकार श्री दत्ताराम पाटील यांनी ही मूर्ती बनवलेली आहे. यामुळे स्वामी भक्त न चुकता गुरुवारी मठात येतात. मठामध्ये त्यांना स्वामींच्या दर्शनाने मनशांती मिळते.
तिथे स्वामींची सेवा केली जाते व्यवस्थित. 148 वर्षाचे ग्रस्त होते ते, नाशिकहून आले ते, त्यांनी हे विनापण केलेलं आहे. तिथपासून आतापासून व्यवस्थित चालू आहे. लोकांची सेवा व्यवस्थित होते, लोकांची कामंही होत आहेत, येणारी सगळी कामं होतात आणि लोकही समजून आपली समजून वागतात. इथे कुठल्या प्रकारची अडचण येत नाही.
लोक भरभरून दान करतात, भरभरून लोकांना दिलं जातं, लोकांची व्यवस्थित कामं होत आहेत, लोकांना जागृती पण येते. काही वेळा लोकांना नकळत स्वामी दृष्टांत पण देतात. जागृत देवस्थान आहे आमचं. कुठल्या प्रकारची कोणाला त्रास बीस काय नव्हता, सगळं व्यवस्थित काम व्यवस्थित पार पाडतायत स्वामी. येणारा भाविक आनंदाने येतो, भरभरून देतो, तशी व्यवस्थित सेवा केली जाते.
श्री स्वामी समर्थ. मी इथे गेले 1-1.5 वर्ष येते आणि ह्याचं कारण फक्त इथंच आहे की माझी स्वामींवर खूप जास्त श्रद्धा आहे आणि मला असं वाटतं की सगळ्या भाविकांनी आरतीच्या वेळेला किंवा जसं होईल तसं इथे येऊन दर्शन घ्यावं व स्वतःच्या मनातली जी काही इच्छा असेल ती व्यक्त करावी स्वामींसमोर.
मी या मठात जवळजवळ 10 वर्षापासून येते आणि हा मठ माझ्यासाठी खूप स्पेशल आहे. जे आहेत ते माझ्या आयुष्यात सगळं स्वामींमुळेच आहे आणि स्वामींचीच इच्छा आहे की मी आज इथे आहे. स्वामी आहेत म्हणून मी इथे आहे आणि मला आवडतं ह्यावेळेस ह्या मठात यायला. मी ऑफिसमधनं सुटून येते किंवा सकाळी सकाळची येते आणि स्वामींनी दिलेले मला खूप अनुभव आहेत आयुष्यात.
खूप आधी पण मी येत होती, बट खूप काही माझ्या लाईफमध्ये चेंजेस झालेले आहे. 2 वर्ष झाली माझ्या लग्नाला, बट खूप काही मला खूप काही गोष्टी खूप फेस कराव्या लागल्या, because माझ्या मिस्टरांना हेल्थ इश्यूज वगैरे होते. बट आता माझ्या लाईफमध्ये खूप काही चेंजेस झाले. खूप स्वामी समर्थांचा पाठिंबा आणि मी खूप काही स्वामी समर्थांचं करते. आणि मी खास मंदिरात नेरूळवरून आली आहे खास, because माझ्या मम्मी इथेच राहते, म्हणून मी मंदिरात इकडे मठात स्पेशली आली आहे. श्री स्वामी समर्थ.
या मठामध्ये आल्यामुळे मला खूप प्रचिती आली स्वामींची. माझे बरेचसे प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेले आहेत. माझा मुलगा, त्याला अक्कलकोटला जायची खूप इच्छा होती त्याला, तर त्याच्या ह्या इकडे आल्यानंतर त्याला त्याची योग आला. आम्ही तिघंजण स्वामींच्या मठामध्ये अक्कलकोटला जाऊन आलो आणि माझ्या मिस्टरांचा पाय आता सध्या मोडला होता, पण तो स्वामींच्या कृपेने खूप बरा झाला.
स्वामींचा नुसता चेहरा बघितल्यावरच खूप छान वाटतं. मठात आल्यावर आणखीन प्रसन्न वाटतं. इथलं वातावरण पॉझिटिव्ह असतं, त्यामुळे आपल्या पण ह्याच्यात थोडी पॉझिटिव्हिटी येते आणि मस्त वाटतं, छान वाटतं. असं वाटतं की ओके, स्वामीच माझा मायबाप.
मी या मठात आल्यापासून म्हणजे माझ्या सर्वच इच्छा पूर्ण झाल्या. म्हणजे माझ्या मुलाच्या शिक्षणाबद्दल, माझ्या आरोग्याबद्दल, माझ्या घराबद्दल संपूर्ण इच्छा पूर्ण झाल्या. आणि मी इथे आल्यापासून मला दरवर्षी स्वामी आपल्या मठामध्ये अक्कलकोटला मी जाते दरवर्षी तिथे. हेच मला अनुभव की मला प्रत्येक वेळी काही संकट आलं तर मी स्वामींचं नामस्मरणच करते. भले मला रात्री झोप आली नाही तर मी स्वामींचंच नाव घेऊन झोपते.
मी इथे मुलगा लहान असल्यापासून येते या मठामध्ये, मुलाला घेऊन येते आणि खूप म्हणजे चांगल्या गोष्टी घडतात स्वामींच्या मठात आल्यानंतर, अनुभव येतात. आणि माझा मुलगा पण आता मोठा झालाय, लास्ट इयर झालं त्याचं. तो पण खूप स्वामींचा भक्त आहे. तो तबला विशारद झाला. तो इथे स्वामींच्या मठात गुरुवारी येतो, म्हणजे तबला वगैरे वाजवायला येतो. आणि माझी नात पण, तिला पण खूप आवड आहे, स्वामींकडे जाऊया, स्वामींकडे जाऊया. दर गुरुवार आला की सांगते, आजी मठात जाऊया आपण, स्वामींना भेटूया. स्वामींमुळे आम्ही अक्कलकोटला पण जातो आणि खूप छान वाटतं म्हणजे मठात आल्यानंतर.
मठाची सुंदर वास्तू, मठाचा स्वामीमय असा परिसर यामुळे स्वामी भक्तांना मठामध्ये स्वामींची अनुभूती येते. स्वामी त्यांच्या पाठीशी उभे असतात याची प्रचिती त्यांना वारंवार येत असते.
स्वामींबद्दल काय सांगायचं, त्यांनी प्रत्येक वेळी माझी मदत केली आहे, अडचणीच्या वेळी साथ दिलेली आहे आणि माझ्या पाठीशी ते एका वडिलांप्रमाणे उभे राहिलेले आहेत. आणि अडचणीच्या वेळी त्यांनी मला प्रचंड म्हणजे असं वाटलं होतं की आता इथे वाट संपलेली आहे, आता काही होणार नाही, पण तेव्हा स्वामींनी स्वतःहून मला स्वप्नामध्ये येऊन सुद्धा वाट दाखवलेली आहे. आणि माझे खूप म्हणजे खूप प्रॉब्लेम आहेत, त्यांनी स्वतः सॉल्व्ह केलेले आहे. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामींबद्दल मला भरपूर अनुभव आला आहे. स्वामींमुळे मला म्हणजे जे आता मी ज्या संकटातनं मी बाहेर पडली आहे ना, भरपूर मला त्यांच्याबद्दल मला भरपूर म्हणजे अनुभव आले.
जोगेश्वरीच्या मठात नेहमी येते, कारण स्वामींनी मला एक चांगली प्रचिती दिलेली आहे. माझ्या वडिलांना कोरोना काळात बरं नव्हतं, तेव्हा बस दादरच्या पुढे जात नव्हत्या, पण तिथे मला स्वामींचा फोटो दिसला. स्वामींनी मला हे त्यांचं वाक्य सुचवलं की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. पण आम्ही त्या हॉस्पिटलमध्ये व्यवस्थित पोचलो आणि बाबांची ट्रीटमेंट व्यवस्थित झाली त्यावेळेस.
श्री स्वामी समर्थ. मला स्वामींची एवढीच चांगली प्रचिती आहे की त्यांच्यामुळे आज जी काय माझी शाळा चालू आहे ती सर्वस्वी स्वामींमुळे आहे.
स्वामींना आरतीच्या वेळी विड्याच्या पानाचा नैवेद्य देण्यात येतो. मठामध्ये स्वामींची आरती आणि भजन दर गुरुवारी होते. यामुळे मठाचा परिसर पूर्णतः स्वामीमय होतो.
स्वामी समर्थांच्या चरणासी स्वामी समर्थांच्या चरणासी स्वामी समर्थांच्या चरणासी
अशा या जोगेश्वरी नटवरनगर स्वामी मठाला अनेक स्वामी भक्त दर गुरुवारी स्वामी दर्शनासाठी येतात. येथील मठाच्या समितीची योग्य अशी शिस्त आणि सुंदर अशी योजना यामुळे स्वामी भक्तांना स्वामींचे सुंदर असे दर्शन मनोभावे घेता येते. येथे मठाच्या समितीतर्फे वर्षभरात अनेक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते. यामध्ये मुख्य करून स्वामी प्रगट दिन हा मोठ्या उत्साहात, आनंदात आणि मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येतो. या दिवशी विविध कार्यक्रम आणि महाप्रसादाचा लाभ जवळजवळ 25 ते 30 हजार स्वामी भक्त स्वामींचे दर्शन घेऊन घेतात. अशा या जोगेश्वरीतील सुंदर आणि लोकप्रिय मठाला एकदा तरी भेट ही दिलीच पाहिजे.
श्री स्वामी समर्थ. पाहिलात ना स्वामींचा मठ, छान सुंदर असे मठाचे वातावरण, घेतलेत ना स्वामींचे प्रसन्न असे दर्शन. असाच पुढील व्हिडिओ घेऊन लवकरच येतो मी. माझ्या Aarambh यूट्यूब वाहिनीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट्स द्यायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.